मराठा आरक्षणाचे मारेकरी लोकांना कसे भेटतील? चंद्रशेखर बावनकुळे यांचा उद्धव ठाकरेंना टोला. उद्धव ठाकरे यांच्या घरावर आज मराठ्यांचा मोठा मोर्चा आला होता. यावरच भाजपने ठाकरेंवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण घालवले असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत. इतकंच नव्हे तर ठाकरे सरकारने सुप्रीम कोर्टात बाजू नीट न मांडल्याने मराठा आरक्षणाला धक्का बसला असा गंभीर आरोप ठाकरेंवर बावनकुळेंनी केलेला आहे. devendrafadnavis यांनी मराठा आरक्षण दिले होतं, पण उद्धव ठाकरे सरकार आले आणि मराठा आरक्षण गेले. कारण मराठा आरक्षणाचा सुप्रीम कोर्टात प्रकरण सुरू असताना ठाकरे सरकार मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करू शकले नाहीत. किंबहुना त्यांनी मराठ्यांच्या बाजूने चांगला वकीलसुद्धा लावला नाही. त्यामुळे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी उद्धव ठाकरेच आहेत असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेले आहे. मातोश्रीवर गेलेल्या मराठा प्रतिनिधींचे ठाकरेंनी अवहेलना केली आहे असंही बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
आम्हाला असं करायची गरजच पडत नाही, कारण मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटना आरक्षणाची मागणी करतात आणि मराठा समाजाची संघटना किंवा समाजाचे जे प्रतिनिधी गेले असतील उद्धव ठाकरेला भेटायला, तर उद्धव ठाकरेंचं पहिलं काम होतं की त्या समाजाच्या कुठल्या कोणत्या पक्षाच्या आहे, कोणत्या घटकाच्या आहे हे न विचार करता उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना भेटायला पाहिजे होतं. ते का भेटले नाही याचं कारण स्पष्ट आणि स्वयंस्पष्ट आहे की उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहेत. जेव्हा देवेंद्रजीच्या सरकारमध्ये मराठा आरक्षण दिलं गेलं तेव्हा हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षण टिकलं, पण उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासले पण ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे ते मांडलं गेलं नाही. सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा अंतिम केस सुरू होती तेव्हा उद्धव ठाकरे सरकार झोपलं होतं. दोन उत्कृष्ट चांगले वकील लावले असते आणि मांडलं असतं, मांडणी केली असती तर मराठा आरक्षण गेलं नसतं. जे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत ते लोकांना का भेटतील? त्यांना लोकांना भेटायला त्या ठिकाणी काही तर नाक पाहिजे. त्यामुळं मला वाटतं उद्धव ठाकरे हे कधी मराठा आरक्षणाच्या बाजूने नव्हते, ते कधी राहणारही नाही आणि त्यांचं त्यांना काही घेणं देणं नाही. आणि त्यामुळं मला वाटतं मराठा समाजाच्या जे प्रतिनिधी गेले होते त्याची त्यांनी अवहेलना केली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.